माझी लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरले होते. आता या फॉर्ममधून काही महिलांचे फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत, काही महिलांचे पेंडिंगमध्ये आहेत, काही approve झालेले आहेत, काही डिसअप्रूव्ह झालेले आहेत आणि काही रिजेक्टेड झालेले आहेत. आता ज्या फॉर्म डिसअप्रूव्ह आणि रिजेक्टेड झालेले आहेत त्यांनी पुन्हा फॉर्म भरलेले आहेत. आता ज्या महिलांचे फॉर्म हे approve झालेले आहेत पण त्यांना पैसे मिळाले नाही, तर त्यांनी काय करायचं आणि ते पैसे मिळण्याचे काही मुख्य कारण आहेत, ते मुख्य कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम या चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, माझी लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये भरपूर महिलांचे फॉर्म approve झालेले आहेत, पण त्यांना अजून देखील त्यांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा होणार होते ते देखील अजून जमा झाले नाहीत. आता काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत पण तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. तर याचे कारण काय आहेत? तर याचे काही मुख्य कारण आहेत. जे मुख्य कारण आहे ते महत्त्वाचे कारण आहेत, ते मी इथं नोट केलेले आहेत. ते प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर लाईक नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करून लोकांपर्यंत पोहोचवा. तर चला ते मुख्य कारण कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये ते 9 कारणे कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पहिला आणि जो शेवटचा प्रश्न आहे आणि तो कारण आहे ते जवळपास सर्वच महिलांनी हे कारणे आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले नाहीत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. ते जर स्किप केलं तर तुमच्या खात्यात पैसे येण्यास तुम्हाला अडचण येऊ शकते. तर व्हिडिओला त्यासाठी बिलकुल बी स्किप करू नका, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला कारण आहे, आमचा फॉर्म approve झाला तरी पैसे आले नाही व बँक खात्याला आधार कार्ड लिंक असून देखील आमच्या खात्यात पैसा जमा झाले नाही. तर याचे उत्तर आहे 16 आणि 17 या तारखेपर्यंत राहिलेल्या महिलांना फॉर्म approve झाला असेल आणि बँक खात्याला आधार लिंक असेल तर पैसा जमा होणार आहे, असा याचा उत्तर आहे. तर दुसरा आहे, फॉर्म approve झाला आहे पण आधारला बँक लिंक नाही तर काय करायचे? तर बघा, उत्तर आहे, ज्या बँकेत आपलं खातं असेल त्या बँकेत जाऊन तुम्हाला पॅन कार्ड, आधार कार्ड हे घेऊन NPCI mapping करून घ्यायचं आहे, नाहीतर इंडियन पोस्ट पेमेंट बँकचे खाते ओपन करायचं आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक जे आहे ते तुम्हाला 100 रुपयामध्ये तुमचं खातं ओपन होईल आणि तुम्हाला त्याच्यासोबत तुमचा मोबाईल नंबर लिंक होईल, आधार नंबर देखील लिंक होणार आहे. तुम्हाला काही करण्याची गरज नाही. तुमच्यासमोर तुम्हाला ताबडतोब खाते क्रमांक दिला जाईल, पासबुक दिला जाईल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता त्याच्यावर देखील, ठीक आहे. आणि तिसरा जो आहे, तिसरा फॉर्म अडचण आहे, कारण आहे, मी फॉर्म भरताना जे खाते दिले होते त्याच्यामध्ये पैसे न जमा होतात दुसऱ्या खात्यामध्ये जमा झाला आहे. तर बघा, याचं उत्तर आहे, तुम्ही जे फॉर्म भरलं होतं आणि त्याचबरोबर जे खातं जोडलं होतं त्या खात्याला जर तुमचं आधार लिंक नसेल आणि दुसऱ्याच खात्याला जर आधार लिंक असेल तर तुमचे फक्त त्या खात्यामध्ये पैसे जाणार आहे. कारण राज्य सरकार हे DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे पैसे टाकण्यात येणार होते. तर ज्या बँकेला आधार लिंक असणार आहे त्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर चौथा आहे, आधार बँक खाते लिंक आहे ते कसे चेक करायचे. तर याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता किंवा आपल्या स्क्रीनवर तुम्हाला थंबनेल दिसेल तिथून देखील तुम्ही हा थंबनेल पाहून तो व्हिडिओ पाहू शकता किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तुम्हाला त्याच्यावरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे मी सांगितलेलं आहे की तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे आणि आहे किंवा नाही, आणि त्याचबरोबर तुमचा बँक खातं जे आहे ते बँक खातं चालू आहे की बंद आहे हे देखील त्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे. व्हिडिओला जाऊन नक्की चेकआउट करा, या व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका. व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर त्याच्यानंतर अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आणि Instagramवर DM करून विचारू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या आणि Instagramवर फॉलो करून घ्या. ज्याचा अर्ज झाला आहे, ज्याचा अर्ज मान्य झालेला आहे पण खात्यात पैसे जमा झाले नाही. बऱ्याच महिलांना पैसे खात्यात न जमा होण्याचे काही मुख्य कारणं आहेत. आता ते खाली 5 कारणे आहेत. आता आपण 4 कारणे पाहिलेले आहेत. आता याची मुख्य 4 कारणे आहेत आणि जो शेवटचा 5वा कारण आहे ते तुम्हाला ते खूप महत्त्वाचं आहे. बघा, पहिला कारण आहे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. दुसरा कारण आहे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नसणे. तर दुसरा कारण आधार कार्ड जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही.
त्याच्यानंतर तिसरा कारण आहे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरीसुद्धा पैसे जमा होत नाही. जर तुमचा मोबाईल नंबर अपडेट केला नसेल किंवा आधार लिंक नसेल केला तरी देखील तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये लवकर पैसे येतील 31 ऑगस्टच्या अगोदर अगोदर. चौथा कारण आहे बँक अकाउंट KYC नसणे. तुमच्या बँक खातं जे आहे ते आधार कार्डशी आणि पॅन कार्ड हे याच्याशी KYC करावंच लागते, त्यामुळे देखील पैसे येण्यास अडचण येऊ शकते. तुमचे आधार जर बँकला सीडिंग नसेल तर तुमचे पैसे जमा होणार नाहीत. तर बघा, तुमचे बँक खात्याला आधार लिंक जर नसेल आणि मोबाईल नंबरला जर लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे जमा होणार नाही, ही अडचण तुम्हाला येऊ शकते. त्याच्यानंतर तुम्हाला हे सर्व हे कारणे जर तुमच्यामध्ये जर असतील तर तुम्हाला पैसे येण्यास अडचण येऊ शकते किंवा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाही. किंवा तुम्ही असे देखील चेक करू शकता, तुम्हाला घरी बसल्या तुम्ही मोबाईलवरून देखील तुम्ही प्रत्येक खात्याचे जेवढे तुमच्याजवळ खाते असतील त्या सर्व खात्याचे bank balance तुम्ही घरी बसल्या मोबाईलवरून चेकआउट करू शकता. त्याच्यावर देखील मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर थंबनेल पाहू शकता, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला देखील मी सर्व नंबर दिलेले आहेत, ते नंबर तुम्ही तुमचा बँक खाता कोणता आहे ते तुम्ही तिथं चेकआउट करून तो नंबर डायल करायचा आहे आणि त्याच्यावर मिस कॉल देऊन तुम्हाला bank balance माहीत होणार आहे. तर आजची हे मुख्य 9 कारणे होती. या मुख्य 9 कारणामधून तुमच्या फॉर्ममध्ये कोणता म्हणजे तुमच्या बँक खात्यासोबत कोणता मुख्य कारण आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि टेलिग्राम जॉईन केलं नसेल टेलिग्राम नक्की जॉईन करून घ्या, तेथे देखील मी नवनवीन अपडेट तिथे देखील मी अपलोड करत राहतो. आणि अधिक माहितीसाठी अधिक अडचणीसाठी मला Instagramवर देखील DM करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तेथून जाऊन मला फॉलो करून DM करू शकता. भेटूया. तर बघा, हे 9 कारणे मी सांगितलेले आहे, हे 9 कारणे मी तुम्हाला समजले असेल. जर समजले व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की त्याच्या अकाउंटसोबत कोणती अडचण आहे, कशामुळे त्याच्यामध्ये पैसे जमा होण्यास अडचण येत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.